नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शिरोळ सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात आलेलो आहोत. माझ्याबरोबर प्रमोद पाटील आहेत आणि सरोजिनी पाटील आहेत. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. या परिसरामध्ये जे बांबूचं बेट आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. कधी आणला होता सर तुम्ही?
हा बांबू एक 3 वर्षापूर्वी पुण्याहून आणला होता.
बरं, हां.
आणि ती लावून पण आता एक 3 वर्षे झालेली आहेत. पण आम्ही त्याचं उत्पत्ती करण्यासाठी
फक्त 3 वर्ष 3 वर्षापूर्वीच आहे फक्त तो. मग भरपूर वाढ चांगली आहे त्याची वाढ.
उत्पत्ती करण्याचा प्रयत्न केला, पण काही प्रयोग करून बघितले पण काही उत्पत्ती झाली नाही. आता तुम्ही नवीन प्रयोग सांगितला आहे, त्या पद्धतीनं बाबा जर प्रयोग जर साध्य झाला तर पुढल्या वेळेपासून आम्ही स्वतंत्र त्याचे ते बांबूंची खुंट काढून बाजूला साईड करून, कंद काढून बाजूला आणि नवीन पद्धतीने बांबू वाढवण्याचा प्रयत्न करू.
या अतिशय सुंदर अशा बांबूच्या बेटातील कंद कसे काढले जातात हे आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीचे एक सुंदर बेट आहे. थोडं अंतर, हां, तसं जावं पलीकडं, ते जावं अजून खाली. गाडी मागं ओढता का तिकडं? अजून काढा सर, खाली मारा पलीकडं.
हा, डोळा आहे असून दे, डोळ्याबरोबर लागला येते ते.
हां, टाका तिकडे. मारा अजून. तुट हे तुट ना बघा, ते तुटेल आता.
जड आहे ते ते. कोंब आलता बघा, ते तुटला बघा. आलता ना त्यावरच होता.
नाही नाही, थांबा थांबा, मोडू नका खरं.
होय, म्हणून म्हणाले खाली पार घालून उचला. मोडून टाक.
लय एवढं मुळ्या तापून झालेलं.
हा, त्यातच सैल करायला लागतं ते.
सर, चेचा तिथं जरा ते कनेक्शन तोडा त्याचं. हां, मारा अजून.
शंकर, इकडे बरोबर बरोबर.
हां हां, वडा तुम्ही तिथं. हां, करा तुम्ही तसं मारा पा.
थांब थांबा, निघाल निघाल.
हां, निघाले निघाले. हां, काढा तुम्ही.
आला आला. कुठं गेला?
येतो.
लागी लागी.
एकच मिनिट. हां, काढा बरं जरा, दाखवा बरं उलटा असा. हां, आला बघा तो आला. ओके.
कुंडी आहे मोठी.
अजून माती घाला आता.
नाही, बस आहे सर, बस आहे.
हा, पाणी जरा टाकून सोडा.
ते दाबता का बघा. हां, हो, ते दाबता का बघा, दाबा बघा. कारण काय मुळे ते हे व्हायला पाहिजे.
मग दाबले.
हां, आणि पाणी थोडं आणलं.
पाणी घातलं.
नाही, याला पाणी घाला की.
पाणी घालणार की आता.
कुठे ठेवता? आलं का? Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा.